नमस्कार, हाय हॅलो, तुम्ही कसे आहात? मी Rutuja Pednekar, Rutuja creative फॅशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला डीप नेकच्या ब्लाऊजचा चार्ट इथे शेअर करणार आहे, जो की माझ्या अनुभवातून मी इथे तयार केला आहे. आणि तर त्याच्या काही काही गोष्टी तुम्हाला असे शिकायलासुद्धा मिळणार आहेत की एखादा जर आपण आता नॉर्मल ब्लाऊजचा कटोरी चार्टचा हा जो तक्ता आहे तो आपण गेल्या व्हिडिओमध्ये शेअर केला होता, कशा पद्धतीने तयार करायचा, काय करायचं ते. पण ह्या नॉर्मल ब्लाऊजवरनंच आपण डीप नेक करतो की नाही, तरच डीप आणि डायरेक्ट जर तुमचा हात बसला असेल तर तुम्ही डायरेक्ट मेजरमेंट कपड्यावर टाकू शकता. पण माझ्या नवीन मैत्रिणींना समजण्यासाठी मी आधी कटोरी जो नॉर्मल चार्ट होता त्याच्यावरनं कटोरी चार्ट, deep neck chart कसा तयार करायचा ते मी इथे दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. सुरू करूया. इथे मी चार्टवर डायरेक्टली लिहून घेतलं आहे की ब्लाऊजच्या छातीनुसार आपल्याला जे काय आपलं छाती आहे 28 असू दे, 30 असू दे किंवा आपली 32 असू दे किंवा अशी 28 ते 48च्या दरम्यान किंवा 50च्या दरम्यान जेवढी काही छाती आहे त्याची मेजरमेंट, त्याला गळा रुंदी किती लागते, गळा उंची किती लागते, शोल्डर किती घ्यावा लागतो, हे सगळं इन डिटेल इथे माहिती दिलेली आहे. आणि बरं का, तिथे गळा रुंदी आणि गळा उंची असते ना, ती गळ्याच्या जे शोल्डर असतं ना ते आपल्या गळ्या उंचीवर डिपेंड असतं. प्रत्येक वेळी ब्लाऊजचं माप हे बदलत जातं त्याच्या छातीनुसार. आता तुम्हाला महत्त्वाचं एक सांगायचं आहे की 28 आणि 48 छाती जी असते तर 28, 30, 32 आणि 34 हे लहान छाती झाली आणि 34च्या जे पुढे 48 ते 50पर्यंत जे छात्या असतात त्यांना ना आपण डीप जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळी डीप नेक एखाद्याला शिवायचा असतो तर तो काय करतो आपण नॉर्मल ब्लाऊजप्रमाणे कट करतो, पण तसं नाही करायचं, मग तो ब्रॉड होणार नाही. तर नॉर्मल ब्लाऊजचा चार्ट वेगळा आहे, डीप नेकचा चार्ट वेगळा आहे. त्यामुळे काय होतं, तुम्ही नॉर्मल साईजचं जे हे टाकतात मेजरमेंट, त्यामुळे आपली शोल्डर उतरते. कारण हेच आहे. त्यामुळे हा तक्ता माझा अजिबात स्किप करू नका, म्हणजेच व्हिडिओ माझा पूर्ण बघा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय त्याच्यातली मी जी गणितं दिली आहेत ते कसं कमी करायचं, किती इंचाने कमी करायचं ते तुम्हाला कळणारच नाही ना. म्हणूनच सांगते, जे काही आहे ते जो व्हिडिओ मी अपलोड करत आहे ते सगळे व्हिडिओ माझे तुम्ही पूर्ण बघा.
तर आता इथे मी अशी रेषा आखून घेते तुम्हाला समजण्यासाठी. तर छातीनुसार छातीचं माप, शोल्डरचं माप, गळा रुंदी किती, गळा उंची किती घ्यायची ते सगळं इन डिटेल इथे मी एक बॉक्स करून घेतला आणि तुम्हाला आता ह्या कटोरी चार्टप्रमाणे डीप नेकचा मेजरमेंट कसं टाकायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर सुरू करते. आता इथे साईज कोणाला समजत नाही म्हणून छाती लिहिली आहे. छातीचं म्हणजे ब्लाऊजच्या छातीचं माप 28 इंच जर असेल तर आपल्याला नॉर्मल ब्लाऊजला आपण 5.25 इंचाची छाती सॉरी शोल्डर घेतो, बरोबर ना? मग 5.25 इंच आपण नॉर्मलला घेतो. मग त्याच्यामध्ये नॉर्मल शोल्डरमध्ये 5.25 मायनस 0.75 केलं तर 4.5 असं डीप नेकचं शोल्डर घ्यावं लागतं. माझा सांगण्याचा अर्थ असा की नॉर्मल ब्लाऊजमध्ये 0.75 कमी केलं तर जे येणारं माप डीप नेकचं असतं. तर पुढे आपण स्मॉल गळ्यासाठी ते डीप नेकला 5 इंच शोल्डर घेतो, म्हणजे नॉर्मल जे गळे असतात तर, आणि गळा रुंदी घेतो 2 इंच आणि गळा छोट्या गळ्यासाठी आपण घेतो 2.25. मोठ्या गळ्यासाठी किती घेतो गळा रुंदी? 2 इंच. बाकी नॉर्मली आहे तेच 7 ते 10 आपण गळा उंची घेऊ शकतो आणि छोट्याला 4 ते 6 इंच घेऊ शकतो लहानांसाठी. ठीक आहे, लहानांसाठी 4 ते 6. आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर मी तुम्हाला एका कागदावर त्याचं मेजरमेंट करून दाखवते, म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला समजेलच ते कशा पद्धतीत काढायचं असतं. आता इथे मी शोल्डर नॉर्मल 28 साईजची जी नॉर्मल कटोरी चार्टचा निळावाला तक्ता आहे ना, त्याच्यामध्ये 5.25 इथे मी लिहिलेलं, ते मायनस डीपनेकचं 4.5 आहे. अराऊंड 0.75 म्हणजेच 0.75 म्हणजे पाऊण इंच, तर पाऊण इंचाचाच फरक दिला पाहिजे डीप नेकला, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक ब्लाऊजमध्ये हेच माप आणि छातीनुसार कमी होतं. ठीक आहे, आता 0.75 झालं. आता दुसरा जर छाती आपली वाढली तर 0.5, तर आणखी 38 छाती झाली तर 0.5 इंच, असं जशी जशी छाती लहान तसं तसं मेजरमेंट काय जातं. आता मी छाती लहान असली तर मेजरमेंट वाढणार, छाती मोठी असली मेजरमेंट कमी होणार. ओके, आलं का लक्षात? डीप नेकचं कटोरी चार्टचं एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी हा चार्ट शेवटपर्यंत तुम्हाला दाखवणारच आहे, तर तो तुम्ही एका स्क्रीनशॉट किंवा असं मध्ये व्हिडिओ थांबवून लिहून घेऊ शकता, जसं मी लिहून घेते तसं, नो प्रॉब्लेम. 28 30, आता इथे 30 साईजला 5.25 इंचाची शोल्डर आहे, बरोबर? 5.25 इंचाची शोल्डर आहे 30 साईजला. ओके, तर 28 आणि 30चं मेजरमेंट एकच असतं. जसं की नॉर्मल साईजला एकच मेजरमेंट दिलं आहे, म्हणजे बोटनेक म्हणते, डीप नेक ब्लाऊजला एकच मेजरमेंट असणार, 28 आणि 30ला एकच मेजरमेंट. आता जसं आहे 28चं तसं 30 साईजचं पण लिहून घेते इकडे, तुम्हाला दाखवते लिहून. डीप नेक गळा रुंदी 2, गळा लहान गळा असेल तर 2.25 आणि उंची 7 ते 10 आणि 4 ते 6. मी सांगते उंची आहे ना, गळा डीप नेकसाठी उंची 28 ते 50साठी एक सेमच असते आणि लहान लहान जर गळा असेल डीप नेकमध्ये तर 4 ते 6 ही 28 ते 50साठी सेमच असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता इथे मी दाखवते तुम्हाला 5.5 इंचाची शोल्डर 32 साईजला इथे घेतलेली आहे नॉर्मलला. ओके, मग आता तुम्हाला सांगते,
इथे सांगण्याचा
इथे मी एका कागदावर तुम्हाला देते. म्हणजे कसं असतं, जशी जशी छाती वाढते तसा तसा ब्लाऊज ब्रॉड होत राहतो. म्हणजे कसं होतं बघा, पसरट होतो. इथे 5.5 इंचाचे शोल्डर 32 साईजला आणि आपण इथे बोटनेकसाठी किती घेतली आहे 32 साईजला ते मी तुम्हाला सांगते. तर अराउंड that 5 म्हणजेच 4 पॉईंट, आता वरचा तक्ता बघा तुम्ही, 4.5 28ला, 30ला 4.5, 32ला 5. ठीक आहे. डीप नेकचं आपण जे काही चार्ट बघतो आहोत ते मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नोट करा. मग तुम्हाला ब्लाऊज जमतो की नाही मला कमेंट्समध्ये सांगा नक्कीच. आणि ही माझी शिकवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल, जरा तरी हेल्पफुल वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा ना आणि सबस्क्राईबचं बटन बाजूला आहे तेच प्रेस करा. आणि आता इथे 34 साईजचं सांगते. 34 साईजला डीप नेक लागतो आहे, म्हणजे आता आपण इथे 34 साईजचा डीप आणि स्मॉल गळ्याचं माप म्हणजे 34 साईजला 0.0 0.5.5 सॉरी, आता हे जे आहे ना माप ते तुम्हाला छातीनुसार मी सांगत आहे. आता वरती बघा 32 साईजला आपण 30 साईजला आपण 2 इंच डीप गळारुंदी घेतली होती. मग गळारुंदीचं माप बघा खाली 2.25ने वाढलं बरोबर 32 साईजला, आणि 34 साईजला बघा 2.5, म्हणजे पाव पाव इंचाचा फरक असतो गळारुंदी गळा उंचीमध्ये. ओके, आणि बाकीचं जे गळा उंचीचं माप आहे ते सेमच येणार तुम्हाला. आता इथे मी तुम्हाला सांगते.
इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल मैत्रिणींनो. आता नेक्स्ट 36 साईजचं तुम्हाला इथे सांगते आहे. तर जवळपास 34चं 32, सॉरी 34चं आणि 36चं सेम मेजरमेंट असतं. जसं की आपण 28 आणि 30 सेम मेजरमेंट बघितलं, ओके, तसंच 34चं आणि 36चं सेम मेजरमेंट असतं. आता इथे कसं मेजरमेंट काढायचं, आता वरती 5.5 असलं तर खाली पण सेमच मेजरमेंट असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सांगते. 28-30ला डीप नेकचं मेजरमेंट सेम असतं, 34-36ला डीप नेकचं मेजरमेंट, 34, 36 आणि 38 हे तीन छातीला डीप नेकचं मेजरमेंट सेम असतं. ओके, तर मी जे मेजरमेंट तुम्हाला लिहून देते आहे ते तुम्ही तशाच पद्धतीत मी शेवटी तुम्हाला डायग्रॅम पण काढून दाखवली आहे, तर ती डायग्रॅम तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे कशा पद्धतीत मी काढली आणि तिथून मी डार्क केलेला आहे, तिथून तुम्ही कटिंग करून घेऊ शकता डीप नेकसाठी. ठीक आहे, तर इथे 7 ते 10 आणि 4 ते 6 ही नॉर्मल आपली उंची आहे, ती तुम्ही इथे तशी टाकू शकता. आता इथे मी 40 छातीचं तुम्हाला मेजरमेंट सांगते. 40 छातीला 38 छातीपेक्षा 5 इंच जास्त वाढणार शोल्डर, जी की डीप नेकची. ओके, डीप नेकसाठी अर्धा इंच वाढणार शोल्डर आणि स्मॉल नेकसाठी पण अर्धा इंच शोल्डर वाढणार. डीप नेकसाठी सांगते. डीप नेकच्या गळा रुंदी आपल्याला इथे वाढणार आहे 2.75 म्हणजे 2.75 आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे डीप नेकसाठी. आलं लक्षात? डीप नेकसाठी गळा रुंदी 0.25 इंच घ्यायची आहे आपल्याला इथे, 2.75 इंच आणि 3.25 3.25 इंच स्मॉल नेकसाठी घ्यायची आहे, म्हणजे लहान गळ्यासाठी. बाकी गळा रुंदीची आणि गळा रुंदीचं जे लहान आणि मोठ्या गळ्याचं जे मेजरमेंट आहे ते सेम येणार. ओके, आता इथपर्यंत समजत असेल तर कमेंट्स करा, म्हणजे मी कशा पद्धतीने शिकवत आहे, हे शिकवण्याची पद्धत चांगली आहे का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता 42 छातीला 6चा आपण डीप नेक घेतला होता, म्हणजे घेतोय जवळपास मी तुम्हाला सांगते 40 आणि 40ला आणि 42ला डीप नेक शोल्डर 6-6 येतो जवळ, कारण तेवढी छाती आपली एवढी ब्रॉड होत नसते, 40 42 असू दे आणि 44 या तीन छातीपर्यंत. ओके, 44 छातीला 6 पॉईंट मी इथे 5 घेते, 44 छातीला 6.5 आणि 6 6.75ची स्मॉल नेक गळा घेतला आहे, म्हणजे शोल्डर घेतली आहे आणि 3 इंच इथे डीपसाठी आपण वापरलेला आहे. ओके, आता एवढं समजत असेल तर मला व्हिडिओला लाईक करा. 48 छातीसाठी 6.5ची शोल्डर घेतली आहे, 7चा स्मॉल नेकसाठी डीप नेकसाठी शोल्डर घेतली आहे आणि 3 इंच इथे गळा उंची घेतली आहे. बाकीचं ते सेम मेजरमेंट तुम्हाला दिसतच असेल मी कशा पद्धतीत सांगत आहे ते. 7.25 3.25 लिहिते इथे. ब्रॉड होतो ना गळा, जर मोठी छाती असेल तर गळा ब्रॉड होतो. आणि 3.5 गळा रुंदी घेतलेली आहे जी की स्मॉल गळ्यासाठी, बाकीची गळा उंची डीप आणि स्मॉलला एकच लागते. ओके, आता माझा चार्ट इथपर्यंत समजला आहे का? चार्ट इथपर्यंत समजला असेल तर कटोरी ब्लाऊजप्रमाणे आपण हे डायग्राम इथे आखून घेऊया. ठीक आहे, म्हणजे किती नॉर्मल कटोरी ब्लाऊजमध्ये किती कमी, नॉर्मलचा चार्ट आणि डीप नेकचा चार्ट ह्यामध्ये किती कमी होतं किंवा जास्त होतं तुम्हाला आता माझ्या चार्टप्रमाणे तुम्हाला समजेल. म्हणजे मी जी डायग्राम काढणार आहे त्याच्यातून तुम्हाला कळेलच, म्हणजे माझं सांगण्याचा हेतू हाच. ओके, चला डायग्राम काढण्याआधी एक गणित तुम्हाला दाखवते. कागदावर गणित कसं सोडवायचं, म्हणजे नॉर्मल चार्टप्रमाणे तो डीप नेकचा चार्ट कसा बनवायचा ते एक गणित तुम्हाला सांगते. तर मोठ्या छातीचं घेऊया की लहान छातीचं घेऊया तुम्ही सांगा. तर इथे मी तुम्हाला एका कागदावर दाखवते कशा पद्धतीत गणितं करायची असतात, जे की कटोरी ब्लाऊजच्या नॉर्मल कटोरी साईजवरनं डीप नेकचा कसा चार्ट बनवायचा. आता तुम्हाला इकडे सांगते, इथे झूम करून तुम्हाला दाखवते कशा पद्धती. आता हा डीप नेकचा चार्ट आहे, जे की किती साईज आपण 44 छातीचं घेऊया. हां, 44 छातीचं घेऊया. आता 6.5 इथे लिहिलं आहे 44 छातीला, आणि नॉर्मल छातीला किती आहे 44 छातीला नॉर्मल 5.75 आहे शोल्डर. ओके, 44 छातीला शोल्डर किती आहे 6.5. आता 6.5 जो मोठी संख्या आहे ती लहान संख्येतून आपण वजा केली तर अराउंड that 0.75 असं काहीतरी गणित मला मिळतं. म्हणजेच काय, आता इथे मी तुम्हाला करून दाखवते कशा पद्धतीत. बघा बघा मोठ्या छाती, आता इथे जे आहे म्हणजे आता तुम्हाला डीप नेक कसं समजणार, मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं आहे 0.75 कमी केलं तर आपल्याला डीप नेकचं माप मिळतं. हे तुमच्या लक्षात येतं का? तर मी जे गणित तुम्हाला दाखवलं आहे तर ते तुम्हाला ते प्रूफ मिळालं ना. आता म्हणजे 6 पॉईंट इथे 5.5 इंचाची शोल्डर आपण डीप नेकला घेतली होती 44, बरोबर. मग आता इथे नॉर्मलला आपण 5.75 घेतली आहे, बरोबर. मग ही मोठ्या साईजतून लहान साईज वजा केली अराउंड that 0.75 म्हणजे 0.75 इंच आपल्याला तिथे कमी करावं लागतं. एवढं लक्षात आलं? हे माझं गणित. ओके.
इथे आपण आता एक आता कार्डबोर्ड पेपरवरून तुम्हाला दाखवते कशा पद्धतीत ड्रॉ करायचे आहे. म्हणजे नॉर्मल साईजच्या तक्त्यानुसार डीप नेक कसा काढायचा. आपण आता 28 छातीचा घेऊया. 28 छाती, ओके. आता नॉर्मल आधी आखून घ्यायचं, जो की मी निळावाला जो चार्ट दाखवला आहे ना तो पहिल्यांदा तो चार्ट कटोरी ब्लाऊजचा तो नॉर्मल चार्ट आहे, त्याच्यानुसार आधी मापं काढून घ्यायची आधी. तर 28 छातीला मी 5.25 इंचाची शोल्डर घेतली. इथे पण 5.25 लिहिलं, जरा वर खाली होऊ नये, इकडे तिकडे होऊ नये म्हणून आपण ह्या आडव्या साईडीन पण 5.25 इंच आपण माप घेऊन मुंड्याचं माप काढून घ्यायचं आहे. आता इथे मुंडा आहे माझा 28 छातीला 5 इंच, ह्याला आर्मोल म्हणतात. ते 5 इंचावर मी मार्किंग प्लस अर्धा इंच शिलाई म्हणजे 5.5 इंचावर पॉईंट करून घेतला. अशा पद्धतीत 5.5 इंचाची 5 इंच आर्मोल आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, ठीक आहे. म्हणून एकूण 5.5 इंचावर आपण पॉईंट काढून घेऊया. अशा पद्धतीत काढून घेतला. आता आर्मोलच्या रेषेकडनं आपली छातीची रेषा मोजली जाते, बरोबर. छातीची रेषा मोजली जाते. मग ते छाती किती आहे आपली? 28. तुम्हाला छातीचा चौथा भाग जर काढता येत नसेल तर त्यासाठी एक गणित तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा मी मुंड्याची रेषा आखून घेते अशा पद्धतीत 5.5 इंचावर, बरोबर. इथे घेतली मुंड्याची रेषा. आता नेक किती घेणार आपण? 2.25. नॉर्मल साईजला 28 छातीसाठी 2.25 इंचाचा गळा घ्यायचा असतो. आता इथे ह्या लाईनमधनं आपल्याला 2.25 म्हणजे वाकडं तिकडं होणार, त्याच्यामुळे आपण मध्ये सेंटर मीडियम टॉप अँड बॉटमला असं पद्धतीत 2.25 2.25 करून घ्यायचं आणि त्याप्रमाणे आपण ती रेषा आखून घ्यायची अशा पद्धतीत. इथे छातीची रेषा आखून घ्यायची. आता ते मी स्केलच्या साहाय्याने गळ्याची उंची आखून घेते. तुम्हाला एवढं लक्षात आलं असेल, 28 साईजला 5.25 म्हणजे 5.25 इंचाची शोल्डर, 2.25 इंचाचा गळा रुंदी आणि 5 इंचाचा मुंडा, अधिक 5 इंच करून काय करायचं, 5 इंच मुंडा जरी असला तरी अर्धा इंच आपल्याला शिलाईला वाढवावा लागतो. अर्धा इंच इकडे गळ्याच्या साईडने अर्धा इंच देऊन इथे आपण गळ्याचा शेप आखून घेतला. आता इथे 28 साईजचं गणित दाखवते. छातीचा चौथा भाग कसा काढायचा, 28 भागिले 4, 28 divided by 4 into is equal to 7. Okay, 28 divided by 4 is equal to 7 म्हणजे इथे 7वर आपण रेषा काढायची, पॉईंट करून घ्यायचा, अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन असं, म्हणजे 7वर रेषा काढायची आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन अशी मी रेषा आखून घेते अशा पद्धतीत. 1.5 इंच क्रॉस रेषा आखून आर्मोलची रेषा आखून घेतली. आर्मोलचा आपण वक्रकार गोलाकार द्यायचा आहे, जो जे आकारमध्ये असतो. आता मुंड्यापासून सेंटर काढायचा, टेप पूर्ण उंची बघायची आणि टेप मीडियममध्ये हे करून सेंटर पॉईंट दिला आणि आर्मोलचा शेप दिला अशा पद्धतीत. आता उंची मला घ्यायची आहे इकडे 12.5 इंच, सॉरी आहे. आता ब्लाऊजची उंची किती असते नॉर्मली 28 साईजला? 12.5 असते, पण ती आमची जी मला घ्यायची होती 12 इंचाची, पण 1 इंच शिलाई मार्जिन करून रेषा आखून घेतली. उंचीमध्ये अधिक 1 इंच शिलाई मार्जिन देऊन उंचीची रेषा आखून घ्यायची, हे लक्षात ठेवा. आता इथे कंबर उंची सांगते. कंबर उंची किती घेतली, इथे कंबर उंची आहे 24 इंच, तर 6 चौक 24 अधिक अर्धा इंच आपला टक्सला जातो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीत 1.5 इंच घ्यायची आणि शिलाई मार्जिन द्यायची. 7 अधिक अर्धा अशा पद्धतीत 7 अधिक अर्धा अधिक 1.5 इंच म्हणजे एकूण 9 इंच, म्हणजे 9 इंचाची घडी इथे आपली तयार झाली. म्हणजेच 28ची घडी आपली कमरेपासून जी घडी असते ती घडी. आता छाती आहे आपली किती सांगा मला, छाती आहे 28, 7 चौक 28 अधिक 1.5 इंच 9 झाली. ओके, असंच असतं ते. म्हणजेच कमरेपासूनची 1.5 इंचाची मार्जिन इथे मी आखून घेतली अशा पद्धतीत. आता ह्या जे नॉर्मल साईजचं जे मेजरमेंट 28 छातीचं मी दाखवलं आहे डायग्रॅम काढून, त्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, डीप नेकचं माप काढायचं आहे. ओके, हे झालं नॉर्मलचं 28 छातीचं. आता शोल्डर स्लोप देते 0.75, म्हणजे आपला खांदा उतरणार नाही. त्याच्या आधी आपण इथे 4 आडव्या साईडने कमरेकडनं गळ्याच्या साईडनं 4 इंच घेऊया टक्सची लाईन आणि 4.5 इंच उंची अशी टक्सची उंची घेऊया आणि रेषा आखून घेऊया टक्स उंची. पाव पाव इंचावर आपण काय करूया, टक्सची रेषा आखून घेऊया. म्हणजे पाव पाव, म्हणजे पाव पाव इंचच असतं ना, कारण आपण अर्धा इंच घेतो. शिलाई करताना आपण पाव इंचच घ्यायचा आणि टक्स मारायचा बॅक साईडला, एवढं लक्षात ठेवा. इथपर्यंत समजलं. आता आपण शोल्डर स्लोप घेऊया. आता शोल्डर स्लोप किती घ्यायला सांगितलं, 0.75. प्रत्येक ब्लाऊजमध्ये हाच शोल्डर स्लोप घ्यायचा आहे, कमी जास्त करतात, त्याच्यामुळे आपली शोल्डर उतरत नाही, डाऊन शोल्डर. आता तुम्हाला 28 साईजचा डीप नेक कसा तयार करायचा, deep neck blouse तो सांगते आहे. बघा, डीपसाठी लागणारे मेजरमेंट तुम्हाला इथे सांगते. 4.5 आपण आता इथे शोल्डर घेऊया. जी शोल्डर आखली आहे, कुठून आखली तिथून घ्यायची मेजरमेंट. नॉर्मल साईज आखली होती तिथूनच घ्यायची. ओके, आता किती घेणार आहोत आपण बघा, 28 साईजला इथे घेते मी. तर 4.28 छातीला आपल्याला डीप नेक घ्यायचं, शोल्डर घ्यायचे 4.5 इंच, 4.5 इंच शोल्डर घ्यायचे आहे अशा पद्धतीत. आणि डीप नेक घ्यायचा आहे, नेकची रुंदी घ्यायची आहे 2 इंच, एवढं लक्षात ठेवा. 2 इंच नेकची रुंदी घ्यायची आहे डीप नेकला. 28 साईजला 2 इंचाची गळा रुंदी लागते आणि शोल्डर कितीची लागते, 4.5ची. म्हणजे मी नॉर्मल चार्ट तुम्हाला पहिलं दाखवला आहे, मग त्याप्रमाणेच आपण डीप नेकचा माप काढणार आहोत. म्हणजे किती इंच कमी होतं हा दाखवण्याचा उद्देश माझा.
नेक तुम्ही कमी केला तसंच प्रत्येक ठिकाणी पण तेवढंच कमी करायचं आहे जेवढं आपण कमी केलं. ओके, आता अशा पद्धतीने इथं 2 इंचावर पॉईंट करून घेते मिडलला आणि बॉटमला पण 2 इंच, जेवढी उंची आहे तेवढी, म्हणजे इकडे तिकडे होऊ नये म्हणून गळ्याची उंची. अशा पद्धतीत आपण इथे आता स्केलने रेषा आखून घेणार. आता मी तुम्हाला सांगते, इथे मी 75 बघा 75 अराउंड तेवढं मार्जिन राहिलं आहे, तेवढंच कट करायचं आहे. बघा 75, 0.75 म्हणजे पाऊण इंच जेवढं आपलं कमी झालं आहे तेवढंच कमी सगळीकडे करायचं. असं जिथे जिथे कमी करायचं आहे तिथे तिथे. आर्मोल रेषेला पण 0.75 कमी करायचं आहे. परत मुंड्याकडे पण 0.75 कमी करायचं आहे. जिथे कमी करते तिथेच कमी करायचं. आता छातीच्या म्हणजे जिथे बाही लावतो तिथून वरून खाली 0.75 असं कमी केलं मी. तर 0.75 म्हणजे पाऊण इंच, समजलं ना. आता अशी मी ड्रॉ करून घेते रेषा. तर नॉर्मल साईजला एवढीच मापे कमी होतात हे लक्षात ठेवा. आता 1.5 इंच जिथून आपण डीप नेकचं मुंड्याचं माप घेतलं आहे तिथून 1.5 इंच क्रॉस रेषा आखून घेतली आणि मुंड्याचा शेप दिला. अशा पद्धतीत शेप द्यायचा आहे. तुम्हाला हे समजण्यासाठी डार्क करत आहे, कारण जो डार्क केलेला भाग आहे तो डीप नेकच्या ब्लाऊजचा आहे. अशा पद्धतीनं रेषा आखून घेते म्हणजे व्यवस्थित तुम्हाला दिसेल. जी क्रॉस करते मी तो नॉर्मल ब्लाऊज आहे आणि अलीकडे डार्क केलेला आहे मुंडा रेषा ती डीप नेकची आहे, एवढं लक्षात ठेवा, नाही तर नॉर्मल साईजचा भाग कापाल. ओके, तर आता इथे मी गळा उंची 9.5 इंच घेतली होती, अर्धा इंच शिलाई म्हटल्यावर 10 इंचाची इकडे गळा उंची तयार झाली आणि तिथे आपण कमी केला आहे तिथूनच डीप नेकची रेषा आहे, एवढं लक्षात ठेवा. लाईन आहे, जिथे मी डार्क केलं आहे तिथेच कट करायचं, अलीकडे कट करायचं नाही.
बरोबर आपली मेजरमेंट परफेक्ट आलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पण अशा पद्धतीत डीप नेकचं गळा रुंदी, गळा उंची, शोल्डर कमी केलात तर तुमची शोल्डर ना अजिबात उतरणार नाही, हे मी लिहून देते. 0. I hope तुम्हाला ही डायग्रॅम समजला असेल की नॉर्मल साईजवरनं डीप नेक कसा काढायचा, किती इंच कमी करायचं. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे मला सपोर्ट करत राहा. Rutuja creative फॅशनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. येणारे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोचेल. Thank you for watching video.